मी सोलापूरवरून आले. माझं नाव आहे श्रीदेवी पाटील.
ओके.
मी बचत गटात काम करते. हे माझं सात वर्ष झालं माझा गृह उद्योग आहे. तर स्वतः मी बनवते सगळं बायका लावून.
काय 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 बनवता तुम्ही?
बघा, कांदा लसूण मसाला, काळा तिखट सोलापूर स्पेशल, शेंगदाणा चटणी उकळात काढलेली, जवस चटणी, कारळ चटणी, कढीपत्ता चटणी हे तर माझं फेमस झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. अच्छा.
आणि कडक भाकरी ज्वारीच्या, आणि पुन्हा पापड आहेत, लोणच्याचं ते आहे पण आणलं नाही मी, फक्त पापड ते आणलेलं आहे. आणि कवट बर्फी आहे. आणि आमचा फार लांबपर्यंत जाते माझा हा माल.
कुठपर्यंत जातो?
हा माल ब्राझीलला गेलेला आहे.
बापरे, विदेशात परदेशावर जातात तुमचा माल.
हो, माझ्यातर्फे गेला नाही, कस्टमरकडनं गेलेला आहे.
कस्टमरकडनं गेलेला.
आणि एक लसूण गोळा म्हणून माझी एक रेसिपी आहे.
ओके.
लसणा चटणी आहे. लसूण महाग होता ना त्यावेळेस मी गोळे बनवून विकलेली आहे. ते अमेरिकनला गेलेलं आहे. लसूण चटणी, भाकरी आणि शेंगा चटणी अमेरिकनला माझ्यातर्फे ठाण्यामधून गेलेलं आहे. एवढं माझं प्रोजेक्ट आहे. आणि मी ठामपणाने सांगू शकते की माझं हे माल दुसऱ्यांदा परत कस्टमर येणार म्हणजे मला ऑर्डर देणार म्हणजे देणार, शंभर टक्के गॅरंटी.
आता ही चटणी कशाची आहे?
हे शेंगदाणा चटणी आहे, उकळात बनवलेली आहे. म्हणजे शेंगदाणे आपल्या असं चटणी मिक्सरमध्ये पण बनवतात पण ते टेस्ट लागत नाही. शेंगदाणे शेंगदाणे चुलीवर भाजून उकळात काढलेली आहे. हे काळं तिखट म्हणजे कांदा लसूण सगळं खडा मसाला घातलेला आहे. हल्ली कसं बायका मिरची भाजत नाहीत, मी सर्व मिरच्या भाजून सगळं मसाले भाजून सगळं करते. हे
किती वर्षापासून करताय तुम्ही?
सात वर्ष झालं माझं.
सात वर्ष. चांगला रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
हो हो, चांगलं आहे. मी लांबपर्यंत भुवनेश्वर, हरिद्वार, देहरादून, ऋषिकेश, दिल्ली, प्रगती मैदान.
इथं मग केव्हा आला तुम्ही?
काल आला आम्ही.
बरं.
हां, आज मंगळवारपर्यंत आहे.
आज किती दिवस चालणार आहे?
हम्म,
रिस्पॉन्स कसं काय इथं?
बरं आहे, छान आहे. तेवढं तर समाधान मानते मी.
बरं.
<laughs> हं, घरी बसण्यापेक्षा समाधान आहे.
माझं नाव राजू धोटे आहे, नागपूरहून आहे. हे सगळं हायजेनिक ज्वारीपासून बनलेलं हे ज- भाकरवडी आहे आणि गव्हापासून बनवलेला हा गहू चिवडा आहे आणि हे मेथी भाकरवडी सगळ्यात चांगली मेथीची भाकरवडी. हे सर्व बचत गटाच्या माध्यमातून बनतात हे.
तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून करताय?
हा, हे आम्हाला बावीस वर्षे झाले सर, बावीस वर्षापासून हेच करत आहे.
किती वर्षापासून करताय? बावीस वर्ष झाले. काय रिस्पॉन्स आहे काय?
छान छान रिस्पॉन्स छान आहे. Aurangabad पर्चेसिंग पॉवर खूप छान आहे.
Purchasing power. बरं, तर तुम्ही इथे विकता का बाहेर बाहेर राज्यामध्ये पण तुमचा माल जातो?
हा नाही, हा जा माझा बाहेर गावाला जायचं आहे, इंडोनेशिया गे- गेला आहे माल, दुबई गेलेला आहे.
देशात सुद्धा गेलेला आहे. वा वा, खूप छान.
हा गेलेला आहे माल, आमच्या एक्झिबिशनच्या माध्यमातूनच गेला आहे माल हा.
Okay okay.
असं आम्हाला बाजारपेठ चांगला मिळाला याच्यामधून आणि सर्व एक्झिबिशनच्या माध्यमातून इथं आम्ही दुकानदाराला नाही देत आहे माल सध्या.
काय तुम्ही ग्राहक ग्राहकांना काय सांगणार आहात तुमच्या मालाबद्दल?
ग्राहकांना हेच आहे की ज- हे हायजेनिक आहे. हे दुकानामध्ये कसं मैद्यापासून बनवलेलं राहते, हे आमचे हे ज्वारीपासून बनलेलं आहे. गव्हाचा चिवडा हा गव्हापासून बनलेला आहे, शेवपासून शेव पोहे वगैरे सगळे गव्हापासून बनलेले आहे.
कसा रिस्पॉन्स आहे चांगला?
छान आहे रिस्पॉन्स.
ठीक.
कोमल बोराडे आहे माझं नाव. आमच्या प्रोडक्टचं फाउंडर आहेत अ, विद्या जोशी मॅडम. न्यूट्री मिलेट्स नावाने आमचं ब्रँड आहे. तर पाच वर्षापासून चालू आहे आमचं प्रोडक्ट. सगळ्या मिलेट्स पासून बनलेले पदार्थ बनवतात आम्ही. ज्वारी, बाजरी, नाचणी याच्यापासून बनलेले पीठ आहेत, शेव चिवडा आहे, कुकीज आहे, इन्स्टंट मिक्स आहेत. एवढे प्रोडक्ट आम्ही बनवतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव कोमल बोराडे. येस.
मा माझ्याकडे ड्रायफ्रूटचे आहे सर, म खजूर आहे झाडाचं पिकलेलं आहे आणि काऊन कमी तर मनुका हा सीडलेस आहे. अं, खूप कामात येतो हा सीडलेस मनुका वगैरे. आणि नाच बनाना चिप्स आहे, रागी फिंगर आहे माझ्याकडे आणि का नाही रोस्टेड बाजरी आहे सर. हो, आणि माझं नाव मंदा सुनील उके आहे. माझ्यावाल्या अं, कंपनीचं नाव आहे शिवली ड्रायफ्रूट गृह उद्योग. मी नागपूरवरून आलेले आहे सर, काल आलेले आहे सर. मी मला निदान नाही दहा वर्ष झाले मी याच्यामध्ये गुंतलेली आहे बिझनेसमध्ये. माझा रिस्पॉन्स वगैरे छान असतो.
कसा रिस्पॉन्स तुम्हाला धंदा वगैरे?
हो, माझा खूप छान असतो सर.
काय वाटतं, नवीन या उद्योगामध्ये अ, महिलांनी उतरलं पाहिजे का?
मी नवीन नाही, महिलांनी त्याच्या खरोखर उतरला पाहिजे याच्यामध्ये. आणि महिला म्हणजे कधी असं कोणाच्या आजारी जाण्यापेक्षा आपल्या स्वतः हिमतीनं काम करायला पाहिजे. हो, म्हणजे कधी कधी कोणत्या महिलांची परिस्थिती खूप डाऊन असते, आपला झिरो याच्यामधून आपला बिझनेस चालू करायचा. हो, मी तर याच्यामध्ये खूप सक्सेसफुल आहे. मी इथेच नाही आलेली आहे, मी दिल्लीच्या समोर पण गेलेली आहे. अं, गुरुग्रामला गेलेली आहे मी, मी हरिद्वारला पण गेलेली आहे. मी आता इंदोरचं एक्झिबिशन करून आलेली आहे.
मी प्रायव्हेट पण आधी मी माझी परिस्थिती खूप गंभीर होती, गंभीर. तीन तीन मुली मला शिक शिकणाऱ्या होत्या. माझ्या माझ्या मुलीला चांगलं एज्युकेशन दिलेलं आहे, म्हणजे मी जे हायफाय एज्युकेशन दिलेलं आहे माझ्या मुलीला. अं, एक इंजिनियर झाली, एक बी एस सी फायनल झालेली आहे, एक बी कॉम फायनल झालेली आहे आणि फक्त माझे दोन आहेत भगवंताच्या हातात, दोनच हात आहे आणि माझ्या महिलांचा सहयोग आहे. <laughs> हो सर, thank you sir.
Rao Sundekar, सांस्कृतिक ऑर्गॅनिक फार्म, लाखीगाव, तालुका पैठण. अ, आम्ही पूर्ण हा आंबा सेंद्रिय पद्धतीने पिकवतो. याला गाईचं गोमूत्र, शेणखत अ, या- याचं म्हणजे हेच दिलं जातं. फवारण्या देताना आम्ही दशपर्णी अर्काचा वापर करतो, कुठलाही रासायनिक खताचा वापर करीत नाही आणि त्याच्यामुळं हा आंबा जो आहे तो इतका चवदार आणि असतो, इतर आंब्याच्या तुलनेत हा खूप आहे. त्याच्यामुळं आरोग्याला सुद्धा काही धोका होत नाही. तर बऱ्याच ज्यांनी ज्यांनी याचा अनुभव घेतला ते ग्राहक स्वतःहून आमच्याकडे येतात आणि आंबा घेऊन जातात. तर ह्या आंब्याचं विशिष्ट म्हणजे हा गुजरातहून याच्यातून येणाऱ्या आंब्यापेक्षाही चवदार लागल्याचं सगळ्यांचं ग्राहक यांचं ग्राहकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळं याला जास्त प्रमाणात मागणी आहे. आम नाही, हा आपला केसर आंबा आहे, मराठवाडा केसर हा.
हा कुठला आपला हापूस आहे का? केसर.
अ, काल पावसामुळं म्हणा किंवा काय असेल ते, पण काल कमी प्रमाणात होता, आज जरा बऱ्या प्रमाणात आहे. हा, आता एवढा पाहिजे तसं गेल्या वेळेस दोन वेळेस असा अनुभव होता, त्यावेळेला फार प्रमाणात होता, यावेळेला जरा कमी. हा हा दोन अ, क- हा, तिसरं वर्ष आहे.
तुम्ही किती दिवसापासून हे करता? तिसरं वर्ष.
हा, तिसरं वर्ष.
कसं आहे तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स चांगला आहे. इथलं जे कर्मचारी हे यांचा रिस्पॉन्स चांगला आहे. या कृषी उत्पन्न बाजार समिती आमचे आंबे का तिथं आमची सगळे मार्कन मार्केटिंग संभाजीनगरमध्ये पूर्ण.
तुमचे आंबे कुठे कुठे जातात?
हो.
देशमुख, बिडकीनवरनं, मारोळा. केशर आंबा आहे हा. यामध्ये पूर्ण नैसर्गिक पद्धतीने उत्पादित केलेला केसर.
हे तुम्ही तुमच्या स्व- स्वतःच्या शेतातला आहे का?
आमचा ग्रुप आहे, शेतकऱ्यांचे गट आहे, तर त्या गटाच्या मार्फत आमचं उत्पादन होतं.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांकडनं तुम्ही माल कलेक्ट करता आणि मग या अशा प्रदर्शनामध्ये तुम्ही विक्री करता.
हो, या स्टॉल्समध्ये आम्ही येतो. हा, आमचं स्वतः स्वतःचे पण झाडं आहेत आंब्याचे.
स्वतःची पण झाडं.
येस.
किती वर्षापासून करताय?
हे आम्ही आठ वर्षापासून सुरू आहे सर.
अच्छा, कसं आहे, काय आहे तुम्हाला याच्यामध्ये रिस्पॉन्स कसा वाटतो, काय वाटतो?
याच्यामध्ये या प्रदर्शनामध्ये पहिल्या दिवशी थोडासा पावसामुळे व्यत्यय आला होता, पण आता आज अ, सुट्टी आहे, तर आता रिस्पॉन्स सुरू आहे आता चांगला.
पावसामुळे रिस्पॉन्स सुरू आहे. ओके, चांगला आहे.
येस येस हो.
काही बोला, काय नाव तुमचं?
शिल्पा जोशी.
हा,
आमचा आंबा खा- खात्रीशीर आहे, नैसर्गिक आहे आणि खूप छान बिझनेस आहे. एवढंच बोलतो. उत्कर्ष फार्मस.
तुम्ही स्वतः करा, याच्याकडे लक्ष देता, बघता?
हो, कर्मचारी आहे.
बर बर ठीक.
नितीन देशमुखच्या हातात.
नितीन देशमुख सर.
हा.
तालुका. हां, प्रवीण येवले.
काय नाव तुमचं? काय आणलं का? कुठला आंबा आहे?
हां, केशर.
केशर.
हां.
आज आंब्याचा दुसरा दिवस आहे.
हा दुसरा दिवस आहे.
कसा रिस्पॉन्स आहे आपल्याला?
काय म्हणले सर?
कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स व्यवस्थित आहे आता सध्या तर. आजपासून अजून चालू होईल पुढं.
किती दिवस आहे हा?
आज दुसरा दिवस चालू आहे, पाच दिवस आहे टोटल.
पाच दिवसाचा आहे.
हां,
किती आंबे आणले तुम्ही? काय पेट्या वगैरे काही?
आता सध्या शंभर पेट्या आणल्या ते.
शंभर पेट्या.
हां.
तुम्ही अं, विदेशामध्ये पण पाठवता का?
हा, पाठवतो सर.
कसं पाठवताय मार्केट?
अं, आता मुंबईवरून जातो आपला.
मुंबईवरून.
हां.
अच्छा, आणि हा तुमच्या स्वतःच्या शेतातला आहे का तुम्ही स्वतःचाच आहे फार्म?
हा, स्वतःचा आपला. हां हा.
काय नाव तुमच्या शेताचं? आपले फार्मचं नाव?
अ, काय येवले फार्म.
येवले फार्म.
हां.
कुठे आहे ते?
अं, पाटोदा तालुका, पाचंग्री गाव.
पाचंग.
हां, बीड.
अच्छा, आपका नाम बताइए और कहाँ से आए हैं?
नमस्कार सर, मैं नीतू साहू नटीवटी फूड से हूँ. औरंगाबाद संभा संभाजीनगर श्रेयनगर में ही मेरा प्रोडक्शन यूनिट है. अ, मेरे पास में मोस्टली मिलेट्स के सभी प्रोडक्ट है जो कि बहुत ही हेल्दी हैं. मिलेट्स के विषय में अभी अपने पास में अवेयरनेस अभी अभी कुछ समय से आई है, तो जिसमें मेरे पास में जो है रोस्टेड ज्वार है, रोस्टेड बाजरी है, बहुत ही ऑयल नॉमिनल सा ऑयल है, ऑयल फ्री स्नैक्स बोल सकते हैं अपन इनको. इसमें कोई भी पाम ऑयल नहीं है. पाम ऑयल जो अपने हेल्थ को, अपने हार्ट को बहुत ज़्यादा नुकसान करते हैं, इसमें वैसा कुछ नहीं है. ये स्नैकिंग के लिए बहुत अच्छा है, बच्चों को भी अपन दे सकते हैं, इतना सेफ है ये.
आपकी खुद की ओन फैक्ट्री है?
जी, मेरा खुद का ओन प्रोडक्शन है, मैं खुद ही बनाती हूँ ये सब चीज़ें.
कहाँ पर है?
झामड़ स्टेट रोपलेकर हॉस्पिटल के पास में. जी हम्म हम्म हम्म.
आप कहाँ कहाँ सेल करते हो?
आ, अभी कुछ शॉप्स में रखना शुरू किया है. एक रिसेंटली मैंने अभी फाइव टू सिक्स मंथ्स हुए हैं मेरे को ये शुरू किए हुए. जी.
अगर ये प्रोडक्ट के लिए अगर आपके पास अगर कांटेक्ट करना चाहे तो आप कहाँ पर कर सकते हैं?
आ, झामड़ स्टेट झामड़ स्टेट रोपलेकर हॉस्पिटल के पास में है मेरा, और आप मेरा कॉन्टैक्ट नंबर नोट कर सकते हैं.
कस्टमर आपको कहाँ पर क्या
कार्ड है मेरा, विजिटिंग कार्ड भी है, और अ, ये इस टाइप से मेरा वो है, स्टिकर है, seven nine seven two zero eight one five double two मेरा कॉन्टैक्ट नंबर है. मैं एक बार और रिपीट करती हूँ, seven nine seven two zero eight one five double two. आप जब भी चाहें तो मुझे ऑर्डर कर सकते हैं स्नैक्स. होम डिलीवरी मिलती है, आप आके खुद भी कलेक्ट करके ले जा सकते हैं.
नमस्कार, मी कुलदीपक भालचंद्र देशपांडे, जैनपूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथला शेतकरी आहे आणि लाल अंबाडीचं सरबत हे आम्ही इथे महोत्सवात घेऊन आलो आहे. अनेक प्रदर्शनांमधनं अनेक वर्षांपासून आम्ही हे करतोय. आम्ही याचं विस्तारित स्वरूप एक फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून पण केलेलं आहे. अ, मुख्य विजन अशी आहे की मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या कोरडवाहू पिकांवर आधारित न्यूट्रिशनल प्रॉडक्ट जे शहरात चांगलं चालू शकेल या दृष्टीने काम करायचं, जेणेकरून शेतकऱ्यांना एक पर्यायी पीक म्हणून फायदा होतो, शहरातल्या कन्झ्युमर्सना सुद्धा चांगलं प्रॉडक्ट मिळतं आणि सप्लाय चेनमध्ये शेतकऱ्यांच्या इन्व्हॉल्वमेंटमुळे हा विन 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 अशा प्रकारचा अ, उपक्रम आहे. लाल अंबाडी आम्ही निवडण्याचं कारण असं की ह्याचं खूप मोठं अ, आरोग्यवर्धक पोटेन्शियल आहे. त्यामध्ये ह्याचे थेट चार फायदे आहेत.
पहिला फायदा हा की हे जे लाल रंग असतो या लाल आंबाडीचा, ते अँथोसायनिन्समुळे असतो. ते हाय ग्रेड अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. हा पहिला फायदा. यामध्ये vitamin C, potassium, calcium, magnesium हे इलेक्ट्रोलाइट्स असतात, त्यामुळे रिहायड्रेशन होतो, म्हणजे थकवा निघून जातो. हे दुसरा फायदा.
हे तुम्ही किती वर्षापासून करता?
हे आम्ही पाच सहा वर्षापासून करतो. लॉकडाऊनच्या साल साधारण अलीकडेपासून करतो आम्ही. रिस्पॉन्स अतिशय चांगला मिळतो आणि आम्ही आता हे तुम्ही समजू शकता की आम्ही घरगुती पद्धतीने चालू केलं आणि आता आम्ही कृषी म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीच्या स्वरूपाने याला विस्तार करतोय. अ, तुम्ही बघत असाल, ही बॉटल माझ्या हातात जी आहे, ये पिओ हा ब्रँड आपण रजिस्टर केलेला आहे आणि या अंतर्गत आपलं कामच असं असणार आहे की आम्ही ओ एन डी सीत चाललंय आमचं रजिस्टर करायचं, पण लिक्विड हे कुरिअर हँडल करत नाही, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या गावी पोहोचायचा प्रश्न येतो.
तुम्ही हे ऑनलाईन पण प्रोडक्ट देताय? आपली मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी कुठे आहे?
आमची शेतकरी उत्पादक कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी गट नंबर एक्केचाळीस, जैनपूर, तालुका पैठण इथं आहे.
जर ग्राहकांनी संपर्क साधायचा असेल तर कुठल्या नंबरवर संपर्क साधायचा?
आणि nine five one eight five two one eight two nine किंवा nine four two three seven double eight double three zero किंवा nine four two three seven double eight double three one ह्या तिन्हीपैकी कुठल्याही नंबरवर आमच्याशी संपर्क करा. हे आमचं उत्पादन ये पिओ, इधर उधर का दुसरा कुछ मत पिओ.
Okay sir, thank you.
नमस्कार, आम्ही केसर आंबा विकतो आणि हा ऑर्गॅनिक आहे पूर्णपणे. अ, आमचं इथे शेत आहे बिडकीनजवळ, अ, माने फार्म्स म्हणून. पूर्णपणे आम्ही ऑर्गॅनिक शेती करतो तिथे आणि रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आमचं आता तिसरं वर्ष आहे इथे. घरपोच पण आम्ही आंबे पुरवतो.
किती दिवस स्टॉल?
आज आमचा तिसरा दिवस आहे.
मंगळवारी जाणार?
हो.
कसं काय रिस्पॉन्स वगैरे कस्टमर?
खूप छान आहे, रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
तुमचे आंबे कुठं कुठं जातात?
आमचे आंबे कलकत्ता, बडोदा, मुंबई, पुणे.
हा कुठला आंबा आहे, केशर?
केसर आहे.
काय भाव?
हा शंभर रुपये किलो आहे पिकलेला आणि कच्चा ऐंशी रुपये किलो.
तुमचं स्वतःच तुमचं सगळं फॅक्टरी किंवा प्रोडक्शन आहे शेतातलं?
हो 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 हो.
विदेशात पण जातो का तुमचं?
विदेशात नाही जात सध्या तरी, नाही, आम्ही विदेशात नाही पाठवतोय.
कुठल्या कुठल्या पद्धतीचे हापूस आणि तुमचा केसर?
फक्त केसर आहे.
फक्त केसर विकतात.
हो हो.
तुमच्याशीच काही संपर्क साधायचा असेल तर काय तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
हा हा एक मिनिट हा. ए जरा mobile nine eight two three four one one zero triple five.
माझं नाव हसन मिया कासिम मुकादम. मी दापोली, जिल्हा रत्नागिरीहून आंबे घेऊन इकडे विक्रीला आलो आहे. तर इथे ग्राहक येतोय जातोय ना असं नाही. इथले जे पणन डिपार्टमेंटने जी आमची सोय केली आहे राहण्याची किंवा अ, बाकी इतर सोयी चांगल्या आहेत आणि आम्हाला असं वाटतं की ॲडव्हर्टाईज होऊन होऊन जास्तीत जास्त लवकरात लवकर आमचा आंबा संपवा, पण आंबा पिकलेला आहे, आंबा जास्तीत जास्त टिकू नाही शकणार. तर हीच विनंती आहे की गिरायकांनी यावा आणि आंबा घ्यावा.
रिस्पॉन्स कसा आहे? रिस्पॉन्स रिस्पॉन्स कसं आहे?
हा, रिस्पॉन्स ठीक आहे, ओके. एवढा चांगला नाही पण आहे, एकदम नाही असं नाही.
किती वर्षापासून येत आहे?
येतात लोक, घेतात, पण कमीत कमी दराने मागतात आंबा. तो शक्यतो मला परवडण्यासारखा नाही आहे.
किती वर्षापासून?
हा रत्नागिरी हापूस आहे, नंबर एक क्वालिटी. आम्ही चारशे रुपये डझन लावला आहे आणि नंबर दोन साडेतीनशे रुपये आणि नंबर तीन जे आहे ते अडीचशे रुपये डझनने आंबा लावला आहे इथे विक्रीला.
किती वर्षापासून येत आहे?
आंबा चांगला आहे. हां,
किती वर्षापासून येतात?
इथे आम्ही जवळजवळ चार पाच वर्षापासून येतोय. गेल्या वर्षी चांगला स्कोप होता, लवकर आला, थोडा यंदा उशिरा झालाय. पाऊस पण नाही, त्याच्यामुळे कोणाला बोलतो पण येत नाही.
अ, मी शिवकन्या पाटील. यामध्ये दोन गटाचे प्रोडक्ट सामील आहेत, वैष्णवी महिला बचत गट, कृषी महिला बचत गट जिजाऊ. अ, आमच्याकडे खास अ, सर्वच पदार्थ आहेत वाळवणीचे, पण अ, आता नुकतंच चालू आहे ते माठातलं लोणचं. अ, लोणचे तर सगळेच मार्केटला अनेक अनेक प्रकारचे असतात, पण आमचं लोणच्यामध्ये बिलकुल तेल नसतं आणि विशेष म्हणजे राबविण्यासाठी आम्ही मटका वापरतो. त्यामध्ये अ, मटका असल्यामुळं मीठपणा जो शोषून घेतो आणि कमी मिठाचं लोणचं उपलब्ध, कारण हल्लीच्या काळात शुगर बीपीमुळे कमी मिठाचे पदार्थ मिळणं मुश्किल झालेलं आहे. म्हणून आम्ही कुठलंही व्हिनेगर सेंद्रिय असं वापरत नाहीत आणि तेल फार कमी प्रमाणात घालतो, म्हणजे नाहीच घालत त्याच्यात. आणि हळद नॅचरल दळलेली, मेथी भरपूर घालतो, पण कधीच तुम्हाला ते कडवट लागणार नाही. आणि अ, थंड वातावरण जर असेल तर एक वर्षभरही काही होत नाही. अति गरम जर वातावरण असेल तर थोडं थंड ठिकाणी, माठाच्या ठिकाणी ठेवावं लागतं. आंबा महोत्सव अ, गेल्या दोन हजार सतरा पासून अ, घेत आहे ते आपले बाजार समिती, म्हणजे सर्वच अधिकारी पदाधिकारी, विशेषतः इथले सभापती आदरणीय बापू म्हणतो आपण त्यांना, बापू म्हणजे मोठे दादा असो असं, तर इतकी चांगली काळजी घेते. तर आमची दोन हजार सतरा पासून इतकी सुंदर उलाढाल होती, कारण कोविडच्या काळामुळं गिराकी अं, आंबा अं, शेतकरी यांचं नातं जे तुटलं होतं तर ते बापूंनी जोडून दिलं, कारण तोडणारे खूप असतात पण जोडणारे कमी असतात हल्ली फक्त क- आणि यावी वर्षी खूप सुंदर उद्घाटन झाले, सोय पण छान केली, वरती झोपण्याची सोय आहे, खाण्याची सोय आहे. आणि पण निसर्गामुळे काल पाऊस आला, दुसऱ्या मिनिटात बापूंनी आम्हाला अ, थप्पडची व्यवस्था केली आणि सतत त्यांचे कर्मचारी अधिकारी आमच्यापाशी येऊन काय ताई अडचण आहे का, काय समस्या आहे का येऊन विचारतात, तब्येतीबद्दल विचारतात. आंबा सुखरूप राहण्यासाठी त्यांनी हॉल उपलब्ध केलाय, जेणेकरून शेतकऱ्यांचा आंबा खराब झाला नाही पाहिजे. आणि सगळीकडे बातमी स्वरूपात दिला आहे, सगळ्या स्वतः प्रश्न लक्ष देतात की जास्तीत जास्त शेतकऱ्यांची विक्री व्हावं आणि आपल्याही शहरवासियांना खिशाला आळा बसवावं, कमी दरात चांगला आंबा.
काय सांगाल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या महोत्सवामध्ये यायला पाहिजे आवर्जून?
अं, यायलाच पाहिजे, कारण त्यामुळे कॉन्टॅक्ट वाढतात आणि पाच किलोची ऑर्डर आपल्याला घरपोचीत पण मिळेल. आणि पुढच्या वर्षीचं जर काही कारण असतो, लग्न आहे, कार्य आहे, येता नाही आलं तर आपले गिरायकी कुठेही जात नाही. कारण माझा हा दोन हजार सात पासूनचा अनुभव आहे. आपले गिरायक एकदा ठरले ना, एकदम फॅमिली सारखे असतात, कुठेही घेत नाहीत ते. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी आंब्याचा आनंद घ्यावा. आम्ही मंगळवारपर्यंत इथं आहे आणि सर्वांना कमी दरात उपलब्ध आहे.
राम राम मंडळी, माझं नाव इर्शाद खान आहे. मी हमदर्द फूड्स इंडिया कंपनीचा प्रतिनिधी आहोत. हा आमच्याकडे अ, पैठणला कंपनीची शेती आहे. हा केशर आंबा आहे, केशर अ, वाण आहे. आमच्याकडे एकशे पंधरा एकर केशर व्हरायटीचे झाडं आहेत. हा टोटल केशर आंबा नॅचरली रायपंड आहे, भट्टीत पिकवलेलं. याच्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं गेलं नाही आहे. आता आमचा स्टॉल सध्या अ, जाधव मंडीला आहे. इथे दोन दिवसापासून आमचा चांगला सेल चालू आहे. तर मी सगळ्या अ, ग्राहकांना विनंती करतो, इथे या आणि हे नॅचरली रायपंड केशर आंबा विकून घ्या. तुम्ही एकदा खाऊन पहा, साखर सारखा गोड आहे.
सर, काय किलो भावाने तुमचा आंबा आहे?
हा आमचा शंभर ते एकशे वीस रुपये किलो आहे.
आणि तुम्ही फक्त हापूस का के- केसर?
आमच्याकडे फक्त केशर व्हरायटी आहे, एकच आहे.
कुठे कुठे तुमचं शॉप्स आहे आणि कुठे कुठे तुम्हाला कस्टमर तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं?
अ, जर कोणाला केशर पाहिजे, डोर डिलिव्हरी जर पाच दहा किलो असेल तर आम्ही देऊ शकतात. अ, माझा मोबाईल नंबर आहे सत्तर सत्तावन्न पंधरा पस्तीस पंचेचाळीस. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
मी अशोक निकम, पिसादेवी. रिस्पॉन्स छान आहे. अ, माझं दुसरं वर्ष आहे. क्वालिटी वगैरे पण अ, एकदम प्युअर आहे आणि पूर्ण केशर आहे ऑर्गॅनिक पद्धतीने. आणि कस्टमरला पण ओरिजिनल पाहिजे. कस्टमर स्वतः सांगतं की अ, पैसे पाहिजे तेवढे घ्या, पाच पन्नास रुपये वाढून, पण आम्हाला ओरिजिनल ऑर्गॅनिकच द्या. आपण पहिल्यापासून स्टॉलच्या अगोदरपासून ऑर्गॅनिकच करतो आपण आणि व्हिडिओ पण बनवतो, फेसबुक स्टेटस. खूप छान रिस्पॉन्स आहे आजही.
शेतातले आंबे आहेत?
हो, आपल्या स- स्वतःचे शेतातले आंबे.
स्वतःचे तुम्ही लागवड करता आणि विक्री करता?
हो हो हो.
कुठे करता?
अ, आपलं कॉन्टॅक्टवर आहे. काही स्टॉल लावतो आपण सिटीमध्ये पण.
कुठे कुठे स्टॉल लावता?
एन फोर झालं, हेच गुरुदत्त मँगो स्टॉल.
काय नाव आहे? दत्त मँगो.
हा, का म्हटले? हा केशर. हो, हा हा आपण अ, वेगवेगळे केलेले आहेत. दोनशे ग्रॅमचं वेगळं फळ, साडेतीनशे ग्रॅमचं वेगळं फळ. हा आपण नव्वद रुपये रेट देतोय कच्च्याचं आणि पिकलेला एकशे दहा, शंभर, एकशे दहा रुपये आणि शंभर रुपये. रिस्पॉन्स एकदम अ, छान आहे. अ,
तुमच्याशी संपर्क साधायचा असला तुमचा नंबर?
अ, नव्वद एकवीस त्र्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव. घरपोच पण आहे. कोणी कॉल केला तरी माल भेटेल.
मी विनायक श्री वनमाटे, सोलापूर राहतो. आपण हा औरंगाबादला महोत्सवाला आंबा घेऊन आलेला आहे. आपल्याकडे आहे केशर आंबा. कच्चा माल आपण ऐंशी रुपये देतोय आणि पिकलेला माल एकशे वीस रुपये. आणि आपल्याकडे बेलाटीला शेती आहे सोलापुरात. हा आम्ही मागच्या वर्षी घेऊन आलेला आंबा चांगला प्रतिसाद मिळालेला, म्हणून ह्यावेळेस आम्हाला घेऊन माल आलेला आहे. यावेळी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यावेळेस साईज आपली मोठी आहे. मागच्या वेळी जरा कमी होती तरी बी प्र- प्रतिसाद चांगला मिळालेला, यावेळी चांगला आहे.
आणि तुमची तुमच्या स्वतःच्या शेती शेती आहे की
हो सर, आमची स्वतःची शेती आहे.
स्वतःची लागवड?
हां हां आपण सोलापूर प्रॉपर गावात, पूर्ण गावात विकतो.
कुठे कुठे विकताय? अच्छा,
हा, आणि एक्सपोर्टला या एक्सपोर्टलाही पाठवतो.
एक्सपोर्टला पाठवतो. कुठे कुठे जातो तुमचा माल?
हा हा एक्सपोर्टला आपल्या अं, जो घेतात ना, अं, नांदेडला एक्सपोर्ट आहे, तिथनं घेतात. हा,
काय आवाहन करणार?
आव्हान या सर, क्वालिटी चेक करा, खावा आणि प्रतिसाद द्या आम्हाला.
अ, नमस्कार, अ, माझं नाव ममता जावडे. अ, मी वैजापूरमधून आलेली आहे आणि अ, म- आमचं जो प्रोडक्ट आहे ते मिलेट्स आहे सर. सगळं धान्य मिक्स करून सर आम्ही चकली बनवलेली आहे. बघा, ही हे मल्टीग्रेन चकली आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या डाळी, अ, गहू, ज्वारी, बाजरी सगळं मिक्स तिच्यात असतं. तिच्याने आपल्याला शरीराला पौष्टिक आहार असतो तो. याच्यामध्ये अ, कार्बोदके, प्रथिने, प्रोटीन्स, फायबर मात जास्त प्रमाणात मिळतात. आणि माझं याचबरोबर आमचं पापड आहे, नंतर केळी चिप्स आहे. हे सगळे महिला बचत गटाचे प्रोडक्ट सुद्धा आहे. आमचा बचत गटाचं नाव आहे विश्वक्रांती महिला बचत गट शेतकरी बचत. आणि त्याचबरोबर आम्ही अगरबत्ती वगैरे, धूप वगैरे पण बनवतो सर, नॅचरल इन्सेन्स स्टिकमध्ये. हा, अ, गाईच्या शेणापासून, निर्माल्यापासून जे झेंडूचे फुलं वगैरे जे असतात ना, त्याच्याला क्रश करून त्याच्यापासून अगरबत्ती, धूप वगैरे बनवला जातो. त्याचं स- असं त्याचं म्हणजे बेनिफिट असं आहे की त्याच्याने आपल्या शरीरावर साईड इफेक्ट नाही होत. अ, जसं श्वसनाला त्रास होणे, डोळे आग मारणे, घसा खवखव करणे, हे जर कसे नॉर्मली प्रॉब्लेम सगळ्यांना होतात, पण तुम्ही जर नॅचरल प्रोडक्ट जर यूज केले ना, तर ह्या गोष्टी तुम्हाला होणार नाही. आणि ॲक्च्युली असं आहे की ते ही बघा, हे भीमसेनी कपूर लोभान अगरबत्ती. याच्यात कपूर आणि लोभान मिक्स आहे. हा शुद्ध कपूर आणि लोभान असल्या कारणाने काय होतं की हिच्याने आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघते, वास्तुदोष निघतात. अ, त्याचबरोबर जे डास असतात घरामध्ये, ते डास वगैरे सुद्धा नि- निघून जातात. आणि ऑक्सिजन काय काम करत असतं, ऑ- म्हणजे लब- अ, कपूर जो असतो ना, तो ऑक्सिजन लेवल वाढवण्याचं काम करत असतो सर. याच प्रकारे आमचे सगळे बचत गटाचे प्रोडक्ट्स वगैरे असतात, यांचं बेनिफिट पण असतो आमचा. ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जातो. आता ही जी चकली आमची, हे युके पर्यंत जाते सर. हो, एक्सपोर्ट वगैरे सुद्धा आम्ही करतो हे. अ, मुंबईला मुंबईला पुणा, ठाणे वगैरे या सगळ्या भागामध्ये आमची चकली वगैरे जाते सर. दिवाळीच्या याच्यामध्ये खूप सेल होतो आमचा.
अच्छा, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमचं हे कुठे फॅक्टरी आहे?
अ, वैजापूरला सर, वैजापूरला.
वैजापूर.
हा, वैजापूरला. माझा कॉन्टॅक्ट नंबर, हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन घ्या, ऐंशी दहा बेचाळीस चौऱ्याहत्तर सहासष्ट.
हा, इथं जबरदस्त रिस्पॉन्स आहे सर.
कसा रिस्पॉन्स आहे इथे सध्या?
इथं आम्ही तरी पण दोन तीन वर्षापासून येतोय.
दोन तीन वर्षापासून.
हो सर.
काय सांगणार ग्राहकांना?
अ, ग्राहकांना एकच सांगणार आहे की तुम्ही इथं व्हिजिट करा, इथले जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट बघा आणि बेस्ट म्हणजे नॅचरल आहे, अ, कोणत्याच प्रकारचं केमिकल वगैरे इथं क- वापरलेलं गेलं नाही. तुमच्या हेल्थसाठी हे एकदम बेनिफिट प्रोडक्ट आहे. तर तुम्ही बाहेरचं प्रोडक्ट घेण्यापेक्षा तुम्ही एक वेळेस व्हिजिट करा, इथलं ट्राय करून बघा आणि मग तुम्ही नंतर आम्हाला कॉन्टॅक्ट करून मागवू शकता बाहेर. Thank you, thank you very much sir.
आज आम्ही आंबा महोत्सवमध्ये आलो होतो. इथे इथलं हे जे वेगवेगळ्या जिल्ह्यातून जे आंब्याचे स्टॉल लावलेले आहेत आणि अत- अतिशय उत्कृष्ट स्टॉल आहेत. जनरली आपल्याला आंबा खावा असं वाटतो, पण मार्केटमध्ये गेल्यावर असं दिसतं की सगळा तो कार्बाईडमध्ये पिकवलेला असतो. आणि इथं आल्याच्या नंतर वेगवेगळे जे स्टॉल बघितले, जसे आता हे कोल्हापूरहून आमचे बंधू आले, त्यांचा स्टॉल बघितला सोलापूरहून, तर अ, अतिशय चांगल्या क्वालिटीचा इथं केशर, हापूस असे आंबे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की इथं आल्याच्या नंतर भाव खूप असतील, तर भाव हे मार्केटमध्ये बाजारामध्ये जे आहेत त्याच रिझनेबल किमतीमध्ये इथे भाव आहेत आणि आंब्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. तर असे जर स्टॉल दरवर्षी जर मोठ्या प्रमाणात लागले तर अ, ग्राहक जो आहे त्याचा खूप फायदा होईल आणि त्याच्यापर्यंत योग्य वस्तू पोहोचल्या जाईल. आणि जे व्यापारी आहेत, आंबा व्यापारी, म्हणजे त्यांना पण फायदा राहील आणि दोघांचा बी फायदा राहील. तर असं आंब्या आंबा महोत्सवाचं उत्सवाचं जे आयोजन केलं हे खूप चांगल्या पद्धतीने केलंय, त्याच्याबद्दल मी आयोजकाचे खूप खूप अ, आभार मानतो. आणि चांगलं
तर ग्राहकांना काय तुम्ही आवाहन करणार आहात की आपण यावं?
ग्राहकांना असं आवाहन करेल की इतका मोठा आंबा महोत्सव इथं चालू केलेला आहे आणि उत्कृष्ट क्वालिटीचा वेगवेगळ्या अ, केशर असेल, म्हणजे बदाम असेल, हापूस असेल, पायरी असेल, असे चांगल्या क्वालिटीचे आंबे इथं मिळतात, तर ग्राहकांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं मी. आणि ते बी स्वस्त किमतीमध्ये, म्हणजे जे खवय्ये आहेत आंब्याचे त्यांची सुद्धा इथे इच्छा पूर्ण होऊ शकते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संभाजीनगरमधील ग्राहकाला विनंती करतो की त्यांनी इथे जास्तीत जास्त प्रमाणात यावं, कारण काय मला वाटतं उद्याचा दिवस हा महोत्सव आहे. माझं नाव कृष्णा भंडारे आणि मी आंबे खरेदी करायला आणि बघायला पण आलो होतो. खूप चांगलं वाटलं इथे येऊन. धन्यवाद.
सर, काय सांगाल? आज इथे महोत्सवामध्ये तुम्ही आंबे खरेदी खरेदी करण्याकरिता आलात, कसं आहे, काय म्हणतात काय?
आम्ही सह इथं खरेदी करण्यासाठी आलो आहे. आंबे अतिशय ताजे, टवटवीत आणि चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. मी छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आंबे शौकीनांना सांगेल की त्यांनी यावं आणि इथून आंबे किंवा घेऊन जावेत. स्वस्त आहेत आणि क्वालिटी चांगली आहे आणि ते रासायनिक पद्धतीनं पिकवलेले नाहीत, ते नैसर्गिक आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
मी रोहन गाजरे, मागील दोन वर्षापासून या आंबा महोत्सवाला आठवणीने व्हिजिट करतो आहोत. तर शेतकरी ते ग्राहक हा अतिशय उत्कृष्ट उपक्रम बाजार समितीने राबवलेला आहे. तर मी अतिशय समाधानी आहे आंबा विकत घेताना. केसर जो की मराठवाड्याची शान आहे, तर तो आंबा मला इथे घेताना अतिशय आनंद होत आहे. तर हा आंबा हे महोत्सव असे वारंवार व्हावे हीच इच्छा आणि याचा फायदा हा मला त्याचबरोबर आणि शेतकरी दोघांना होईल, कारण यातली व्यापारी जी साखळी आहे ती न तुटता मला सरळ सरळ जो गावरान आंबा आहे आणि नैसर्गिक पिकवलेला आहे तो आंबा मला खायला मिळतो. मी अतिशय समाधानी आहे आणि विनंती आहे बाजार समितीला, यांनी दरवर्षी असे आंबा महोत्सव भरवावा. धन्यवाद.
यावर्षी किती आंबे किलो तुम्ही घरी घेऊन चाललाय?
अ, मी कमीत कमी नऊ किलो आंबे घेऊन जाणार आहे, कच्चे आणि पक्के, जेणेकरून मी आडी लावून खाऊ शकेल, जे की पारंपरिक आहे.
अरे वा, अच्छा, काय सांगाल छोटी, काय नाव तुझं, कसं वाटलं तुम्हाला?
अ, मी सुखदा जोशी.
हां,
अ, मी नगरवरून आले माझ्या मामाकडे.
आणि ते आंबा महोत्सवाला येऊन तुला कसं वाटतंय? भरपूर आंबे वगैरे.
छान वाटतंय. वेगवेगळे भरपूर आंबेचे काय काय प्रजाती वगैरे ते स कळायला मिळतंय.
अच्छा, आणि नैसर्गिक आंबे खाऊन कसं काय वाटलं?
छान वाटतंय, मस्त आहे, गोड आहेत, छान आहेत.
छान वाटलं. अच्छा, सगळ्यांनी या- यायला पाहिजे इथे.
हो, यायला पाहिजे नक्की विजिट वगैरे.